काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी अमेरिकेमध्ये आरक्षणाविरोधात वक्तव्य केल्याच्या निषेधार्थ हिंगोली येथे भाजपच्या वतीनं राहुल गांधी यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध आंदोलन आहे यावेळी काँग्रेस विरोधात घोषणाबाजी देखील केली आहे आंदोलनात रिपाईगड देखील सहभागी झाला होता राहुल गांधी आणि शरद पवार यांच्या विरोधात घोषणाबाजी केली आहे काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी या देशाच्या आरक्षणाच्या संदर्भात आणि काँग्रेस कौर्ण, काँग्रेस हा पक्ष पहिल्यापासूनच दलितांच्या विरोधातला पक्ष आहे केवळ मतं घेण्यासाठी दलितांचा वापर करायचा आदिवाशांचा वापर करायचा ओबीसीचा वापर करायचा हे ध्येय काँग्रेसचं होतं आणि आता त्यांनी आम सांगितलं वॉशिंग्टन येथे पेपरला सर्व बातम्या आहेत की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही आरक्षण काढून घेऊ आरक्षण हे गोरगरिबांना दिलेला न्याय हक्क आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दिलेला हा अधिकार आहे आणि या देशातली गरीब माणसं असतात त्यांना न्याय मिळाला पाहिजे त्यासाठी बाबासाहेबांनी आरक्षणाचा हा मुद्दा उपस्थित केलेला आहे या देशाचे राजा असलेले राजश्री शाहू महाराज यांनी संकल्पना आणलेली आहे आणि त्याची अंमलबजावणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून देशभर गेली सत्तर पंच्याहत्तर वर्ष करत आपण आलो पण काँग्रेसवाल्यांनी कधी या आरक्षणाच्या संदर्भात अशी ठोस भूमिका घेतली नाही गरीब लोकांना न्याय मिळवून देण्याचं काम त्यांनी कधी केलं नाही म्हणून त्यांचा धिकार करण्यासाठी आज आमचे भारतीय जनता पार्टी व आमचे सर्व मित्रपक्ष मिळून आम्ही हा आंदोलन केलेलं आहे त्यांचा निषेध